छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील सावळदबारा केंद्रांतर्गत उपकेंद्र डाभा येथील आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्र हे शोभेची वस्तू बनलंय. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा केंद्रांतर्गत उपकेंद्र डाभा या गावासह परिसरातील गावांना आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळाव्या म्हणून शासनाने लाखो रुपये खर्च करत भव्य दिव्य अशी आरोग्य उपकेंद्राची इमारत बांधली. मात्र तीन चार वर्षापासून ही इमारत बंद अवस्थेत आहे. याकडे कोणीच लक्ष देत नसल्याने नागरिकांना आठ ते दहा किलोमीटर अंतरावरील देऊळगाव गुजरी या ठिकाणी जाऊन खाजगी डॉक्टरकडे तपासण्या कराव्या लागत आहेत. परिणामी आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनीची इमारत शोभेची वस्तू बनली आहे. डाभा गावाअंतर्गत नांदा तांडा, घाणेगाव असे बरेच खेडे तांडे लागून आहे. डाभा या गावची लोकसंख्या अंदाजे दोन ते अडीच हजार इतकी आहे. नांदा तांडा परिसरात अल्पसंख्याक व बंजारा समाजाचे बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. येथे आरोग्य उपकेंद्र झाले तर नागरिकांना कुठेच उपचारासाठी जावं लागणार नाही म्हणून डाभा येथे लाखो रुपये खर्च करून आरोग्य उपकेंद्राची इमारत बांधली. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर मोठ्या थाटात या इमारतीचं उद्घाटन देखील झालं. त्यामुळे आता आपल्याला कुठल्याही दवाखान्यात जावं लागणार नाही याचा आनंद नागरिकांना झाला. पण हा आनंद काही क्षणापुरताच ठरला. गेली चार वर्ष इमारत बंद अवस्थेत आहे, मात्र अद्याप या इमारतीकडे कोणीच लक्ष दिलं नाही. आरोग्याचे काही प्रश्न उद्भवल्यास आजही या भागातील सर्वसामान्य नागरिकांना आठ किलोमीटर जाऊन प्रायव्हेट डॉक्टरकडे उपचार घ्यावे लागतात. सावळदबारा येथे आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनी केंद्र आहे, पण येथे डॉक्टरांची बरीच पदे रिक्त असल्यामुळे एकाच डॉक्टरांना कारभार पाहावा लागतोय. प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जागा नसताना ग्रामस्थांनी जागा उपलब्ध करून दिली. त्यानंतर आरोग्य उपकेंद्र मंजूर झालं आणि त्याचं बांधकाम होऊन थाटात उद्घाटन झालं. हे उपकेंद्र सुरू व्हावं याकरिता ग्रामपंचायतनंही वारंवार संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केला, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे आरोग्य उपकेंद्र सुरू करा आणि या ठिकाणी आरोग्यवर्धिनीला कायमस्वरूपी निवासी डॉक्टर द्या अशी मागणी डाभा येथील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी Bahadur Chavan, news today twenty four, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.